Kala Darpan News.
Shri Ambabai देवीचा शारदीय नवरात्रोत्सव मोठ्या श्रद्धायुक्त भक्तिभावाने अपूर्व उत्साहात सोमवार 22 सप्टेंबर 2025 ते 2 ऑक्टोबर 2025 रोजी साजरा होणार. साडेतीन शक्तिपीठांपैकी एक असणाऱ्या कोल्हापूरच्या महालक्ष्मीनंतर श्री क्षेत्र हुपरीच्या श्री अंबाबाईच्या शारदीय नवरात्र उत्सवाकडे पाहावे लागेल. आईसाहेबांची वेगवेगळ्या रूपातील आकर्षक आणि वैशिष्ट्यपूर्ण पूजा बांधली जाते. गोंधळ, भजन, संगीत महोत्सव त्याबरोबर स्तोत्र, मंत्रपठण या धार्मिक परंपरा जपल्या जातात. नवरात्रोत्सव काळात पहाटे 5 वाजल्यापासून मध्यरात्रीपर्यंत भक्तांची वर्दळ सुरू राहते. सकाळ, दुपार, रात्री तिन्ही त्रिकाळात महाआरती होत असते. सद्भक्तांची वरदायिनी, भक्तांवरती मायेचा पाघर घालणारी संकटमोचक म्हणून आई अंबाबाईची महती आहे. म्हणून समस्त भक्तजन आईच्या सेवेसाठी नवरात्रात लावलेल्या दिव्याप्रमाणे निरंतर कोल्हापूर जिल्ह्याबरोबर कर्नाटकातूनही नवदुर्गा दर्शनाबरोबर हुपरीला आई अंबाबाईच्या दर्शनासाठी भक्तांचा अखंड ओघ चालू असतो. गुरुवार 2 ऑक्टोबर 2025 रोजी खंडेनवमी, शस्त्रपूजन, विजयादशमी दसरा सायंकाळी 5 वाजता चांदीच्या सजवलेल्या पालखीतून आईसाहेब मानकरी सेवेकरी भक्तमंडळ लव्या जम्यासह सवाद्य मिरवणुकीमध्ये भक्तजनांना दर्शन देत सीमोल्लंघन स्थळी रवाना होतील. हुतात्मा स्मारक मैदानावर स्थापना झाल्यावर तिथे मावळत्या सूर्याला साक्षी ठेवून मानकरी पाटील मंत्रोच्चारात आई अंबाबाईचा उदो उदोच्या गजरात शमीचे पूजन करून सोनं लुटण्याचा आनंदमय कार्यक्रम असा 9 दिवसाचा भक्तीचा आनंदमय सोहळा. विजयादशमीला सोनं घ्या सोनं सोन्यासारखं राहा अशा सुवर्णरूपी एकमेकांना शुभेच्छा देऊन नवरात्राचे सांगता सोहळा होईल.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.